नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पाहूया एक आनंदाची बातमी. अंगणवाडी कामगारांसाठी सन्मान लढा उभारण्याचा निर्धार. महाराष्ट्र न्यूज वन प्रतिनिधी. भारतीय मजदूर संघ सलग भारतीय अंगणवाडी कर्मचारी महासंघाच्या युतीने केंद्रीय पदाधिकाऱ्यांची बैठक पुण्यातील विश्वकर्मा भवन भारतीय मजदूर संघ कार्यालयात झाली आहे. या बैठकीत अंगणवाडी कामगारांसाठी सन्मान लढा उभारण्याचा निर्धार करण्यात आला. संघटना बळकट करण्यास जिल्हानिहाय जनजागृती मोहीम व मंत्रालयावर मोर्चा काढण्याचे ठरले. भारतीय मजदूर संघाच्या केंद्रीय उपाध्यक्ष श्रीमती अंजली पटेल ओरिसा ते भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल डुमने. बैठकीत सरकारी सेविका दर्जा मिळावा, मानधन नको, किमान वेतन आणि सर्व कर्मचारी हक्क मिळाला पाहिजे, ग्रॅज्युएटी हक्क, सेवा कालावधी पूर्ण केल्यानंतर ग्रॅज्युएटीचा लाभ प्रत्येकी अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना मिळाला पाहिजे. अंगणवाडी सेविक महिलावर अत्याचार, मानहानी व मानसिक छळ याबाबत शासनाने तात्काळ कठोर पावले उचलावी आणि प्रत्येक जिल्ह्यात तक्रार निवारण समित्या तयार कराव्यात असे ठराव करण्यात आले. तसेच मानधनाऐवजी नियमित वेतन व सर्व सेवा विशेष लाभ लागू करण्याची मागणी, आरोग्य व अपघात विमा व निवृत्ती लाभ योजना लागू करण्याबाबत ठोस पाठपुरवठा संबंधित चर्चा झाली. भारतीय मजदूर संघाचा झेंडा खाली एकत्रित येऊन संघर्ष करण्याचे आवाहन महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ संलग्न भारतीय मजदूर संघ श्रीमती वनिता वडकर, सरचिटणीस वनिता सावंत, नंदा चव्हाण, स्मिता पानसे यांनी केले आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.